काय करते?
मोदक बनवायच्यात ना आपल्याला पनीरचे, पनीरचे मोदक बनवायच्यात.
कशाचे? कसं बनवायचे?
कसे बनवायचे आता तू बघ ना, असे बनवायचे. आता ह्याचे तुकडे तयार करायचे.
हलू का बनवती तू?
हम्म?
हलू
हळू कसं
हलू असं का बनवते?
तसंच करायला लागतं, तसंच बनवायला लागतं. तर हे मिक्सरच्या भांड्यामध्ये कट करून टाकायचे, हात लावायचा नसतो. पनीर आता आपण मिक्सरला बारीक करून घ्यायचं. आता हे आपण एका डिशमध्ये ह्याला काढून घ्यायचं. आता हे पनीर आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये हे काढून घ्यायचं आहे. पावशेर पनीर बारीक करून घेतलेलं आहे. पनीर आपण मिक्सरच्या भांड्यामधून काढून घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये शंभर ग्राम साखर टाकून घ्यायची. आता हे असं मळून घ्यायचं चांगलं हलवून. त्याच्यामध्ये पूर्ण साखर अशी विरघळली पाहिजे, एकत्र एकजीव झाला पाहिजे त्याचा. साखर आणि पनीर ही चांगलं एकत्र तयार झालेलं आहे. आता ह्याला आपण आता कढई गरम करून गॅसवर गरम करायला ठेवायचं. कढई गरम झालेले आहे तर गॅस बारीक करायचा आणि त्याच्यामध्ये हे टाकून घ्यायचं आहे आपल्याला. हे चांगलं असं बारीक गॅसवर हलवत राहायचं ह्याला, अजिबात कढईला चिटकून नाही द्यायचं. गॅस अजिबात फुल करायचा नाही, कमी गॅसवर चांगलं गरम करून घ्यायचं. गॅस अजिबात मोठा करायचा नाही, गॅस मोठा झाला तर खाली कढईला चिटकत. आता हे चांगलं सुक्कं होत चाललेलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपण खोबरं टाकून घ्यायचंय. विकतचं पनीर असल्यामुळं ह्याच्यामध्ये पाणी सुटतं ना, ह्याला आटवायला थोडा वेळ जातो. आपल्या घरचं पनीर असेल म्हणजे सहा सात मिनटं भरपूर झाली, आणि विकतचं असल्यामुळे ह्याला दहा पंधरा मिनटं वेळ जातोय. आठ दहा मिनटाच्या आत तर ते नाहीच कमी होत. आता हे घट्ट झालेलं आहे आणि आपल्या पनीरचा कलरही बदललेला आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपण खोबरं टाकून घ्यायचं आहे. सुकं खोबरं घेतलेलं आहे तीस ग्रॅम, काजूची पावडर तीस ग्रॅम टाकायची, एक चमचा विलायची पावडर टाकायची, एक आठ दहा बदाम कुटून घ्यायचे चांगले बारीक, त्याच्यामध्ये बदाम टाकून घ्यायचे, एक आठ सात आठ दहा काजू टाकायचे. आपण ह्याची पावडर टाकलेले आहे, पण थोडं जाडसर टाकलं म्हणजे मोदक छान दिसतो, त्या त्याच्याकरता थोडे जाड कुटून टाकायचे.
आता गॅस बंद करून आपण ह्याला कढईमधनं डिशमध्ये काढून घेऊ. मोदकाचं सारण आपलं पूर्ण तयार झालेलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आपण जे मोदक बनवतोय ह्याच्यामध्ये कुठलाही कलर वगैरे काही नाही, अगदी साधं आणि सोपं बनवलेलं आहे. एक पाच मिनिटं थंड होऊन द्यायचं. मोदकाचं सारण आपलं तयार झालेलं आहे. तर आता मोदक बनवून घेऊया आपण. आता आपल्याला मोदक बनवायचे आहेत तर अगोदर साच्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये काजू आणि पिस्ता हे टाकून घ्यायचं. नंतर हे सारण ह्याच्यामध्ये असं भरून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे आपला असा मोदक ह्याच्यामध्ये भरून घ्यायचा.
आजी झाला का? हा हा ई
काय काय झालं का
आजीनी एकच चाललंय काही.
मग मोदक का लगेच होतात का? त्याला वेळ लागतो बनवायला.
खायचं होतं.
खायचं होतं मग होते ना, अगदी पाच मिनिटं थांब. प्रत्येक वेळेस असं थोडासा हात लावायचा ह्याला. त्याच्यानंतर हे असं टाकून घ्यायचं आणि भरायचं. तुम्ही बघू शकता आपला मोदक कसा झालेला आहे, एकदम छान झालेला आहे. ह्या पद्धतीनं आपले सगळे मोदक तयार करून घ्यायच्यात. सारण आता चांगलं थंड झालेलं आहे आणि त्यामुळं मोदक एकदम छान होतात. जास्त गरम असलं म्हणजे ह्याच्यामध्ये साच्यामध्ये आपल्याला व्यवस्थित भरता येत नाही, त्यामुळं थंड झाल्यानंतर करायला सुरुवात घ्यायची. आता आपले सगळे मोदक बनवून तयार झालेले आहेत.
Subscribe now and press the bell icon.